बातमीपत्राचे प्रायोजक आहे साई सिद्धी पोद्दार learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा, साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक दुःखद बातमी आपण येवला शहरातून पाहत आहोत. पोहण्यासाठी गेलेल्या तरुणाचा गंगासागर तलावामध्ये पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दिनांक 2 एप्रिल मंगळवार रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास येवला शहरातील गंगासागर तलावात पोहण्यासाठी गेलेल्या एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अमन अखिल शहा, राहणार आंबिया कॉलनी असे या तरुणाचं नाव असून दुपारी 3 वाजेच्या सुमारास तो मित्रांसोबत पोहण्यासाठी गेला होता. मात्र तलाव खोल असल्यामुळं पाण्याचा अंदाज न आल्यानं पाण्यात बुडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. 3 तास चाललेल्या रेस्क्यू ऑपरेशननंतर पारेगाव व बाबुळगाव येथील पट्टीतल्या पोहणाऱ्या तरुणांनी या तरुणाचा मृतदेह बाहेर काढला. दरम्यान अमनच्या मृत्यूची बातमी समजताच समाज बांधवांनी उपजिल्हा रुग्णालय येवला या ठिकाणी मोठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.